रेल्वेतून उतरत असताना पाय घसरल्यामुळे एका परप्रांतीय युवकाचा रेल्वेखाली सापडून मृत्यू झाला आहे. सुमित कुमार सिंह, वय 30, राहणार झारखंड असे मयत झालेल्या युवकाचे नाव आहे. मिरज रेल्वे स्टेशन येथे प्लॅटफॉर्म नंबर 2 वर मध्यरात्री ही घटना घडली आहे. सोमवार दिनांक 21 तारखेला परप्रांतीय युवक रेल्वेमधून उतरताना पाय घसरल्यामुळे मृत्यू झाला होता. यावेळी माहिती मिळताच घटनास्थळी लोहमार्ग पोलीस व स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक घटनास्थळी जाऊन घटनेची पाहणी करून पंचनामा करून शासकीय रुग्णालय मिरज येथे मृतदेह पाठवण्यात आला. मृत हा त्याचे वडील कोल्हापूर गगनबावडा येथे काम करण्यासाठी होते. तो सुद्धा काम करण्यासाठी कोल्हापूरला जात असताना ट्रेनमधून उतरताना पाय घसरून पडल्यामुळे रेल्वे अपघातात त्याचा मृत्यू झाला. घटनास्थळी स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक प्रमोद बनसोडे, कैलाश वडर, महेश गव्हाणे, सागर जाधव, शिवराज टाकळे, अमीर नदाफ, आकाश कोलप, स्वप्नील धुमाळ, राजेंद्र मोरे, महादेव वनखंडे यांनी मदत कार्य राबवले.
मिरज रेल्वे स्टेशन येथे मध्यरात्री परप्रांतीय युवक कोल्हापूरसाठी जाण्यासाठी उतरत असताना पाय घसरून तो त्याचा अपघात झाला असता मयत झाला. त्याचे वडील कोल्हापूर गगनबावडा येथे काम करण्यासाठी आले होते. तो सुद्धा काम करण्यासाठी आला असताना त्याचा अपघाती मृत्यू झाला. ही माहिती लोहमार्ग पोलीस स्टेशन मिरज व सांगली स्पेशल रेस्क्यू फोर्सला मिळताच घटनास्थळी लोहमार्ग पोलीस व स्पेशल रेस्क्यू पोहोचले. घटनेचा पंचनामा करून मृतदेह शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. त्याच्या ओळखपत्रानुसार त्याची माहिती काढून त्यांच्या गावाकडील नातेवाईकांना कळवून, त्यांच्या वडिलांना कळवून, त्यांना बोलावून घेऊन मृतदेह त्यांच्या ताब्यात दिले आहे.